मी आता उठली, एवढे कपडे होते, कपडे वगैरे धुतले. त्याच्यानंतर अंशूला शाळेत पाठवलं. त्याच्यानंतर मी थोडासा आराम केला, कारण की एवढी थकावट आली आहे, नुसतं असं थकल्या थकल्यासारखं वाटतंय. काम तर काही नाही केलं असं, तिकडे आरामच करत होतो, पूजा होती, पण एवढं थकल्या थकल्यासारखं वाटतंय. मग सकाळी अंशूला डोसे बाहेरून आणले होते, यांनी नाश्ता केला. मी रात्रीची खिचडीच खाल्ली होती. आता थोडंसं बोलली चपात्या बनवून घेते. 4:30 वाजले, अंशू पण येईन 5 वाजता, तर काही खाऊन मग ट्युशनला जाईन. त्याला पास्ता बनवून दिला डब्याला. चलो, आज मी बनवणार आहे डाळ पालक. पालक धुवून येते 2 मिनटं. डाळ पालक धुवून घेतली, त्याच्यात टाकू एक टमाटा. कारण की आज मला पण कामावर जायचं आहे. अंशू तर कालपासूनच शाळेत जायला लागला. अरे यार, टाईम टाईमवर कळतं काय असेल. थोडीशी हळद, त्याच्यानंतर मी डाळ आणि पालक शिजवायला लावून दिली. पण तुरीची डाळ टाकली. तुम्ही कोणती डाळ टाकतो मला नेहमीच सांगा. आम्ही पण तुरीचीच टाकतो, पण माझी तुरीची डाळ थोडीशी संपली होती म्हणून मग मी मसूरची डाळ टाकली. आज मसूरच्या डाळामध्ये बनवते. त्याच्यानंतर मी एक टमाटा पण टाकला, नाही तर आम्ही कधी कधी टमाटे नाही टाकत, फक्त डाळ आणि तुरीची डाळ आणि पालकच शिजत टाकतो. मग मुले जाऊ दे, थोडा टमाटा पण टाकू, म्हणजे अजून थोडी चव येईल. त्याच्यानंतर मी थोड्याशा मिरच्या वगैरे काढून घेतल्या, लसूण काढून घेतलं, थोडंसं अद्रक मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं.
मग बोलले वाटून घेते त्याला, कारण की डाळ शिजवत असलं का मग याची फोडणी द्यायला. मग त्याच्यानंतर मी वाटून घेतलं. तो पण ते एकाकडे होत होती पालक डाळ. त्याच्यानंतर पीठ वगैरे मळून घेतलं. त्याच्यानंतर मग बोलली एक काम करते, थोडासा भात पण लावून घेते. मी ते डाळीचा कुकर उतरून एकाकडे भात लावून घेतला, मी एकाकडे चपात्या होऊन जाते. आणि म्हणजे ठीक आहे, सकाळ सकाळी एवढी घाई असते ना, कारण की कसं सकाळी उठलं ना असं वाटतं अरे हे करू ते करू, व्हिडिओ काढायला घेतलं ना का टाईम असतो असं वाटतं. जसे दोघं बापले का उठतात ना, मला एवढा उशीर होऊन जातो, एवढा उशीर ना मला काहीच म्हणजे काहीच समजत नाही मग काय करू काय नको करू. या दोघांमध्येच नाश्ता घे, पाणी घे, अंशूची आंघोळ, त्याच्यातच मला भरपूर टाईम होऊन जातो. व्हिडिओ काढणं काही सिम्पल पण नाही, तर पटकन काढलं आणि झालं असं नसतं ना. त्याच्यानंतर मग मी चपात्या बनवायला घेतलं, मी चपात्या टाकून घेते, मग पटापट चपात्या करून घेतल्या. कारण की कसं मग सकाळी हे दोघांची एवढी घाई घाई होऊन जाते ना, नंतर माणूस म्हणजे असं वाटतच नाही का बाबा माझं काही काम राहिलं. ते दोघं उठलं ना असं वाटतं बाबा कामच काम आहे. त्याच्यानंतर मी पटापट चपात्या करून घेतल्या. तुम्ही किती चाळीच्या चपात्या करतात मला नेहमी सांग, म्हणजे कमेंट करून सांगा. मी 4 पदरी चपाती करते, म्हणजे चपातीमध्ये तेल लावून 4 पदरची चपाती करते, म्हणजे चांगली फुल. त्याच्यानंतर मी चपाती करून घेतली. 4 पोळाची चपाती केली. तुम्ही किती पोळाची करता ते नक्की सांगा, कारण की 4 पदराची केली ना मग चांगली फुलते म्हणून मी पटापट चपाती करून घेतली. नंतर मला काही शूटच करता नाही आलं, मग म्हटलं जाऊ दे, जेवढं केलं तेवढा व्हिडिओ तरी टाकून दे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
अंशू शाळेतून आला. कपडे काढ पहिले. कुठे ये, कपडे काढ बेटा, ये.